नमस्कार मित्रांनो, मी अनवर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. हाथरसमध्ये एक घटना घडली, त्यामध्ये एकशे पंधराच्या पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. नक्की एक कारण काय, ते एक बाबा होता, त्या बाबाच्या सभेसाठी, बाबाच्या जे सत्संग असते त्या सत्संगासाठी अनेक लोक जमले होते. म्हणजे तर नक्की हे लोक जमले आणि ते बाबाच्या या सर्व कार्यक्रमामध्ये नक्की चेंगराचेंगरी झाली कशी, हे प्रकरण काय आहे या आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर इथपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्या उत्तर प्रदेशच्या ज्या हातरस आहे त्या हाथरसमध्ये एक बाबा आहे, भोले बाबा, त्याच्या या सत्संगसाठी काही लोक जमले होते आणि त्याच्या पायाखालची माती जमा करण्यासाठी हे लोक जमले होते. आणि हे जमले असतानाच काही लोक म्हणजे एकमेकावर पडले आणि एकमेकावर पडल्यानंतर ही चेंगराचेंगरी झाली, म्हणजे एकशे एकवीस लोकांचा यामध्ये मृत्यू झाला. तर काही लोक आता रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. तर या बाबावरती म्हणजे ज्याने आयोजन केलं होतं त्याच्यावरती गुन्हा झालाच दाखल, परंतु बाबा तिथलं कोणाला भेटला नाही, बाबा फरार आहे असं सांगण्यात येत आहे. तर म्हणजे काय, या बाबाच्या सत्संगमध्ये जे लोक आले होते त्याच्या पायाखालची जम जी माती होती ती जमा करण्यासाठी त्यांच्या सर्व भक्त होते, त्यांचे जे म्हणजे जी माती होती ती माती जमा करण्यासाठी सर्व लोकांनी एकत्र गर्दी केली आणि या गर्दी केली त्यातूनच अशा प्रकारची चेंगराचेंगरी घडली. विशेष म्हणजे ज्या पद्धतीने या बाबाच्या सत्संगसाठी ज्या लोकांची परमिशन देण्यात आल्या होत्या त्या परमिशनचं उल्लंघन करून बाबाने हे सर्व नियम नियम उचलून ती सत्संग जारी केला होता आणि ते ज्यांनी आयोजन केलं होतं त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. म्हणजे काय, सात सत्संगसाठी ऐंशी हजाराची प्रशासनाला माहिती दिली होती यांनी आणि त्या पद्धतीनुसार त्याच्यानुसार प्रशासनासुद्धा त्यांची सोय केली होती. परंतु ऐंशी हजारापेक्षा जास्त भाविक हे आल्यानंतर, जास्त हे सत्संगमध्ये लोक आल्यानंतर ही चेंगराचेंगरी झाली. आणि आज सत्संग संपला, त्या सत्संग संपल्यानंतर बाबाच्या पायाखालची माती जमा करण्यासाठी अनेक लोक जमले आणि ते जमल्यानंतर सर्वांची धावपळ झाली आणि सर्व लोक एकाच दिशेने धावल्यानं ही सत्संगमध्ये ही चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये एकशे एकवीस जणांचा मृत्यू झाला. तर काही लोक अजून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परंतु ही जी चेंगराचेंगरी झाली त्या चेंगराचेंगरीत बाबावरती कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही, परंतु ज्या व्यक्तीने हे आयोजन केलं होतं कार्यक्रमाचं त्या आयोजन केलेल्या लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर काही लोकांनी सांगितलं ज्या ठिकाणी बाबा जात होता ते बाबा गेल्यानंतर ज्या ठिकाणी असा खड्डा म्हणजे थोडा उतळ भाग होता आणि त्या त्या दिशेने गेल्यानंतर एकमेकावर पडले आणि एकमेकावर पडल्यामुळेच ही चेंगराचेंगरी घडली आणि बाबाच्या पायाखालची माती जमा करण्यासाठी म्हणजे धूळ जमा करण्यासाठी लोकांची गर्दी झाली आणि त्यातूनच हे प्रकरण घडलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे बाबांच्या या गर्दीमध्ये घडलेलं हे प्रकरण खरोखरच एक निंदनीय आहे. कारण परंतु ज्या बाबाच्या भक्तीसाठी तुम्ही जाता परंतु त्या बाबाच्या भक्ती करण्याच्या नादात जर आपला जीव गमवावा लागत असेल तर मग बाबाच्या सत्संगमध्ये जाऊन आपला उपयोग काय, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. तर या घटनेची सखोल चौकशी करण्यात येईल, उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करण्यात आली, त्याच्या माध्यमातून नक्की काय प्रकरण घडलं, कशा पद्धतीने ही चेंगराचेंगरी झाली आणि नक्की याला कारणीभूत कोण होता हे येणाऱ्या चौकशीमध्ये पुढे येईल. तर मित्रांनो, या घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.